राजकीय रंगमंचावर पुन्हा एकदा शिंदे गटाने दमदार डाव टाकलाय. शिवसेनेतून थेट शिंदे गटात इनिंग सुरू करणाऱ्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का दिलाय. नाशिकचे विलास शिंदे यांचा एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पक्षात प्रवेश करून घेतलाय. या प्रवेशादरम्यान एकनाथ शिंदे स्वतः, नंतर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, शिवसेनेचे आघाडीचे नेते अजय बोरस्ते, महानगर प्रमुख बंटी तिदमे आणि प्रभावी नेते विजय करंजकर यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला. खरं तर हा प्रवेश म्हणजे केवळ पक्ष बदल नव्हे, तर हा आहे सत्ता समीकरणांचा नवा अध्याय. खरं तर शिंदेंनी काही महिन्यांपूर्वीच असं थेटपणे सांगितलेलं की शेवटी शिंदे हे शिंदेकडे जाणारच, आणि तसंच झालं. शेवटी शिंदे शिंदेकडे गेलेच आणि एकनाथ शिंदेंची खेळी ही यशस्वी ठरली. संपूर्ण विषय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राजकारणात निष्ठा आणि निर्णय यांचा संघर्ष कायमच चिघळत असतो आणि याच संघर्षात विलास शिंदे यांनी एक मोठा निर्णय घेतला. रविवारी त्यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना पक्षात प्रवेश केला. यावेळी त्यांनी दावा केला की आपल्यासोबत सहा माजी नगरसेवकांचा पाठिंबा आहे. हा प्रवेश केवळ एक वैयक्तिक निर्णय नाही, तर संपूर्ण शहराच्या राजकीय चित्राला हादरवून टाकणारा टर्निंग पॉइंट ठरत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी काही दिवसांपूर्वी शिंदेच्या सेनेत प्रवेश केला. त्यावेळी त्यांनी मोठा दावा केला होता की विलास शिंदे हे माझ्यासोबत थेट भाजपमध्ये प्रवेश करतील. मात्र दोन आठवडे चर्चांमध्ये राहिल्यानंतर शहर प्रमुख विलास शिंदे यांनी सर्वांना चकित करत रविवारी एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केला. विलास शिंदे हे आगामी निवडणुकांतील संभाव्य उमेदवार मानले जातात. आता ते एकनाथ शिंदे यांच्या गटात सामील झाल्यामुळे स्थानिक राजकारणात नवीन समीकरणं तयार होण्याची शक्यता आहे. मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा अत्यंत भव्य आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अजय बोरस्ते, महानगर प्रमुख बंटी तिदमे तसंच विजय करंजकर यांच्यासह अनेक मातब्बर नेते आणि कार्यकर्ते हे सोहळ्यात साक्षीदार होते. हा केवळ एक प्रवेश नाही, तर विश्वास आणि सन्मान या दोन मूल्यांच्या आधारावर उभारलेली एक नव्या वाटचालीची सुरुवात आहे. विलास शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही फक्त पक्ष बदललेला नाही, तर एक नवा विचार, एक नवी ऊर्जा आणि एक सन्मानाने काम करण्याची संधी स्वीकारली आहे. त्यांचा दावा होता की आपल्यासोबत शेकडो निष्ठावान समर्थक, कार्यकर्ते आणि सहकारी देखील या नव्या प्रवासात सामील झालेत. तर एकनाथ शिंदेंनी देखील विश्वास दाखवत विलास शिंदे यांचं आमच्या शिवसेनेत मनपूर्वक स्वागत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात कार्यकर्त्यांची जी उपेक्षा झाली, त्यांची जी प्रतिष्ठा डागाळली गेली, त्याला आम्ही पूर्णविराम देतो. आमच्या गटात प्रत्येक कार्यकर्त्याला मान, स्थान आणि संधी दिली जाते. विलास शिंदे यांना आमच्याकडे भरभरून संधी मिळेल आणि त्यांचा अनुभव व नेतृत्व गुण आमच्या पक्षासाठी निश्चितच मोलाचा ठरेल, असं स्पष्टपणे शिंदे यांनी सांगितलेलं. याशिवाय शिवसेना एकनाथ शिंदे हा पक्ष शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर आणि हिंदुत्वावर काम करणारा खरा पक्ष आहे. उद्धव ठाकरे हे फक्त नावालाच अस्तित्वात आहेत. लवकरच मातोश्रीवरचा हा पक्ष महाराष्ट्रात शोधावा लागेल अशी सध्याची स्थिती आहे, असं देखील शिंदे यांनी म्हटलंय. या प्रवेशामागे फक्त राजकीय खेळी नाही तर अनेक वर्षांची नाराजी, अंतर्मनातील अस्वस्थता आणि नेतृत्वाच्या दुर्लक्षाची छाया आहे. विलास शिंदे हे आगामी निवडणुकांमध्ये संभाव्य उमेदवार म्हणून पाहिले जात आहेत. त्यांच्या प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची उभारणी होणार हे नक्की. खरं तर या प्रवेशाबद्दल काही महिन्यांपासूनच चर्चा रंगली होती. खरं तर एकनाथ शिंदे हे ठाकरे गटाचे पारंपरिक बालेकिल्ला भेदण्याच्या धोरणावर काम करतच आहेत. नाशिक सारख्या शहरात त्यांना एक ठोस संघटन प्रमुखच गळाला लागला तर स्थानिक निवडणुकांमध्ये त्याचे थेट परिणाम होणार याची जाणीव ठाकरे गटालाही आहे. शिंदे गटाला जर नाशिक सारख्या प्रमुख शहरात प्रवेशद्वार सापडलं तर ती संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातील ताकद वाढवण्याची सुरुवात ठरू शकते आणि तसंच आता झालंय. ठाकरे गटासाठी हे एक राजकीय आणि संघटनात्मक इशारा मानला जातोय. काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे नाशिक महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्या मुलीच्या विवाह सोहळ्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थिती लावली. सामान्यतः असे कौटुंबिक कार्यक्रम हे शिष्टाचाराची भेट म्हणून घेतले जातात, पण ही भेट तशी नव्हती असं स्थानिक राजकीय सूत्रांचं म्हणणं आहे. एकनाथ शिंदे यांनी थेट शिंदे कुटुंबियांच्या घरी भेट देत संवाद साधल्यानं ही भेट केवळ घरोघरीच्या पंक्तीसाठी होती का की पक्षांतरणाचं आमंत्रण त्यामागे होतं असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. विलास शिंदे हे ठाकरे गटाचे नाशिकमधील प्रमुख, स्थानिक पातळीवर त्यांची संघटनावर मजबूत पकड असून कार्यकर्त्यांशी त्यांचे जवळचे संबंध आहेत. या भेटीबद्दल एकनाथ शिंदे यांना विचारलं असता, मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे, कोणत्याही कार्यकर्त्यांच्या घरी शुभकार्य असेल तर उपस्थित राहणं हे साहजिक आहे, अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी माध्यमांना दिलेली. बरं, एकनाथ शिंदे एवढंच बोलून थांबले नाहीत तर विलास शिंदे हे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारे शिवसैनिक आहेत. शेवटी शिंदे हे शिंदेकडे जाणार नाही का असंही ते म्हणाले आणि इथूनच राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवायला सुरुवात झाली. पण आता हे तर्कवितर्क खरे ठरले आणि शेवटी शिंदे शिंदेकडे गेलेच. आणि या सर्व घडामोडींमुळे प्रश्न हा निर्माण होतोय की उद्धव ठाकरे गटासाठी हा आणखी एक स्लिप ऑफ ग्राउंड ठरणार का, की शिंदे गटाची ताकद निवडणुकीच्या तोंडावर आणखी बळकट होणार, ते येत्या काळातच समजेल. या सर्वांवर तुम्हाला काय वाटतं? ठाकरेंची सेना पुन्हा एकदा नव्याने उभी राहील का, की शिंदे ठाकरेंना कमजोर करण्यात यशस्वी ठरतील? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि tod मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.